बघा रक्षाबंधनच्या दिवशी भांडतोय माझ्यासोबत, कसं आहे ना, भांडतो का कोणी रक्षाबंधनच्या दिवशी? हा हा मोठे युट्यूबर वा.
एकदा बँक बॅलन्स फुल झाला ना की आपली दिवाळी जोरात.
हा मॉर्निंग, कशी काय आज सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा तुमचे मनापासून स्वागत करते माझ्या मराठी ब्लॉगमध्ये. तर आज आहे श्रावण सोमवार, म्हणजे तिसरा श्रावण सोमवार आहे आणि त्यावर सोने पे सुहागा म्हणजे आज आहे रक्षाबंधन. तर खूप छान दिवशी अशी रक्षाबंधन आलेली आहे. तर रक्षाबंधनच्या माझ्या ताई, दादा, भैया लोक जे कोणी आहेत त्यांना सगळ्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा दिवस तुमचा खरंच खूप आनंदात भरभराटीचा जावो, सगळ्यांची रक्षाबंधन ही खूप छान अशी साजरी हो, हीच माझी शंकर भगवानजींचरणी प्रार्थना. तर चला आजचा व्लॉगची सुरुवात ही सकाळी सकाळीच केलेली आहे. तुमच्यासोबत रक्षाबंधन कसं सेलिब्रेट केलं, साधं सिंपल पद्धतीनेच रक्षाबंधन असतं, खूप काही असं तामझाम नसतो, पण ते साधं सिंपल का होईना ते तुमच्यासोबत शेअर करायचं आहे मला. सो व्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा आणि व्हिडिओ हा कंटिन्यू करायचा आहे. तर चला स्वामींचे नाव घेऊन व्लॉगला सुरुवात करते आहे.
तर इथे सगळ्यात आधी मी हातावरती मेहंदी काढून घेत आहे. जसे की आपल्याला तर माहितीच आहे, कोणताही सण अस असू द्या, हातावरती मेहंदी आणि दारासमोर रांगोळी नसली तर तो सण अपूर्णच, हो की नाही? तर सगळ्यात आधी आता रक्षाबंधन आहे, छान मोठा सण आहे, भाऊ बहिणीच्या नात्यावरचा सण आहे, तर तो छानपैकी सेलिब्रेट तर झालाच पाहिजे. तर मग त्यासाठी मी हातावर छानशी अशी मेहंदी काढून घेत आहे. मेहंदी पण मला काही इतकी खास अशी जमत नाही. पहिले हात बसला होता, पण आता खूप गॅप गेलेला गेला आहे, त्यामुळे हात पाहिजे तसा असा वळत नाही. बाय the way मला मेहंदी काढायला खूप म्हणजे खूप आवडते, पण मला मेहंदीचं आहे ना रिॲक्शन होतं. तर तळ हातावरती जेव्हा काढते ना तेव्हा नाही रिॲक्शन होत, पण जेव्हा आपले हँड्स आहेत ना, स्किन आहे ना, स्किनवरती जेव्हा मी मेहंदी काढते ना त्या त्यावेळेस मला थोडंसं रिॲक्शन होत असतं. तर आता तुम्ही म्हणाल की भावा बहिणीच्या नात्याचा सण आहे आणि इथे तू तुझ्या मिस्टरांचं नाव काढते, म्हणजे मी दीप असं नाव काढते, मिस्टरांचं नाव दीपक आहे आणि मी इथे दीप काढत आहे. तर तुम्ही म्हणाल की आता भावा बहिणीच्या नात्याचा सण आहे तरी तू इथे नवऱ्याचं नाव हातावरती काढते. तर तुमच्या माहितीसाठी सांगते की माझ्या मिस्टरांचं नावसुद्धा दीपक आहे आणि भावाचं नाव पण दीपक आहे. तर झाले की नाही टू इन वन यूज, बरोबर की नाही? तर झाली माझी मेहंदी काढून. त्यानंतर जसं मी म्हटलं की कोणताही सण असू द्या, आपलं ज दारापुढे रांगोळी तर झालीच पाहिजे. आणि रांगोळी ही मी रोजच काढत असते, पण आज अशी छानशी रक्षाबंधन स्पेशल अशी रांगोळी काढलेली आहे, जसे तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच, कारण की कालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग हा एकत्र मी शूट केलेला आहे, पण तो एकत्र टाकला नाही, कारण की ना व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. म्हटलं श्रावण स्पेशल तुमच्यासोबत व्लॉग शेअर करावा आणि मग रक्षाबंधनचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा, कारण की व्लॉग हा खूप मोठा होऊन जातो, हो की नाही? तर चला आता माझा भाऊ आलेला आहे, याला तर तुम्ही आधी भेटलेलेच आहे, भरपूरशा व्लॉगमध्ये हा माझ्यासोबत असतो.
मी माहेरी गेल्यानंतर तर तुम्ही याला कुकिंग करताना सुद्धा बघितलेलं आहेच. तर आहे माझा भाऊ. तर चला आता तो आलेला आहे आणि तो बघा ना, तो घरात आलाच आणि त्याच्या पाच ते दहा मिनिटामध्ये ही जोराशी बारिश अशी आलेली आहे. खूप असा वा वादळी पाऊस आला होता. म्हणजे आता मी आवाज व्हॉइस ओव्हर करते म्हणून, नाही तर मग विजा वगैरे खूप अशा कडकडत होत्या. तर चला व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहायचं आहे, कारण की मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे, माझा लुक शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर व्लॉगमध्ये हा कंटिन्यू राहायचा आहे. तर असा आहे माझा राखी स्पेशल लुक. कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर इथे मी एडीचं मंगळसूत्र घातलेलं आहे गोल्डन रोजचं काळ्या सरमध्ये आणि त्यानंतर वन ग्रॅम गोल्डची ही वरती मंगळसूत्र घालून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे कानातले आहे ते माझे मोस्ट मोस्ट फेवरेट असे माझे हे कानातले आहे, तर ते वेअर केलेले आहे आणि गोल चेहऱ्याला ना झुमके छान दिसत असतात. त्यानंतर नाजूकसं असं सिंदूर भरलेला आहे आणि अशा पद्धतीने मी रेडी झालेली आहे. त्यानंतर हेअरस्टाईल अगदी सिम्पल केलेली आहे, फक्त आपला बो घालून घेतलेला आहे, म्हणजे अंबाडा म्हणतात त्याला आमच्याकडे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये छानसं असं आर्टिफिशियल गुलाब लावून घेतलेले आहे आणि आर्टिफिशियल फ्लावर्स लावून त्याला अशा पद्धतीने छान डेकोरेट केलेलं आहे. तर सिम्पल असं म्हणजे हेअरस्टाईल केलेली होती मी, कारण की टाईम पण तेवढा नसतो आणि सगळ्याच गोष्टी ॲडजस्ट करायच्या म्हटल्यानंतर. पण म्हटलं चला की मी कशी तयार होते आणि रक्षाबंधनला कसा लुक केलेला आहे हा तुमच्यासोबत शेअर करायचा होता. त्यानंतर साडीचा ज्यांनी व्हिडिओ बघितला आहे, मी साडी कलेक्शन माझं शेअर केलं होतं, त्यामध्ये हा घागरा सगळ्यांनी बघितलेला आहे. हा घागरा माझा लग्नाचा लग्नाची साडी होती ॲक्च्युली ही, मी ते त्याला घागऱ्यामध्ये कन्वर्ट करून घेतलेला आहे. तर कसा वाटला लुक कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आता मी घेत आहे ताट तयार करायला घेतलेलं आहे, दिवा घेतलेला आहे, परत तांदूळ घेतलेले, जे काही आपल्याला औक्षण करण्यासाठी जे काही सामान लागतं किंवा साहित्य लागतं ते एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. जसे की कुंकू, परत एक रुपयाचा कॉईन हे असं. आणि गोडमध्ये मी मस्त असं ठेवलेली होतं दहीवडा, आमच्या इकडे याला बालुशाही पण म्हणतात, दहीवडा पण म्हणतात. हा सुद्धा माझा खूप फेवरेट आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की इथे दोन राख्या का ठेवलेल्या आहे तुम्ही, तर म्हणजे बहीण भाऊ एकटेच दिसत आहेत व्हिडिओमध्ये तरी, तर तुम्हाला पुढे कळेलच की मी ह्या दोन राख्या का ठेवलेल्या आहेत. तर चला आता मी भावाला ओवाळून घेते. आता तुम्ही म्हणाल लुकमध्ये तर तू आंबाडा घातलेला होता आणि आता इथे मोकळे केस, तर तुम्हाला सांगते थोडी घाई गडबडीत आहे ना आंबाडा माझा थोडा लूज झाला, त्यामुळे म्हटलं नको आता तो नंतरच परत घालून घेईल, तोपर्यंत आता मोकळे केस ठेवलेलेच बरे, हो की नाही. तर चला आता इथे मी भावाला ओवाळून घेते. रक्षाबंधन आमच्यामध्ये अगदी साधी सिंपल अशीच म्हणजे साजरी केली जाते, फक्त आम्ही त्या सणाला महत्त्व देतो, कारण की बहीण भावाचं नातंच अगदी अप्रतिम असं नातं आहे, न तुटणारं नातं आहे. न म्हणजे भावा बहिणीच्या नात्यामध्ये कधी रुसवाय कधी फुगवे हे चालूच असतात. तर छान गोड असतं हे नातं, हो की नाही. तर ज्याला भाऊ नाही तर त्याला म्हणजे समजत असेल ह्या ना म्हणजे सणाचं महत्त्व खरंच. आणि देव करो सगळ्यांना भाऊ मिळो मी तर म्हणेल, कारण की भावाची म्हणजे आईची जागा, वडिलांची जागा एक वेळ असं येतो की भाऊ घेतो आणि ते नसतील तरी पण आपल्याला त्याची कमी जाणवत नाही. तर आताही मी तुम्हाला सांगते, ही दुसरी राखी जी आहे ती मी माझ्या बहिणीकडून बांधत आहे, कारण माझी बहीण मुंबईला असते आणि ह्या वर्षी पावसाळ्यामुळे तिला काही जमलं नाही राखी बांधायला यायला. सो तिच्या वाटेची राखी मीच बांधून घेत आहे. तर हेच रिझन होतं, मी ताटामध्ये दोन राख्या ठेवल्या होत्या.
सदा सुखी राहा, सगळे स्वप्न तुझे पूर्ण हो.
धन्यवाद धन्यवाद मंडळाबरी धन्यवाद.
आमचं गिफ्ट
पैसा ए मसांगा ए पैसा.
रे. आता मस्त असं गिफ्ट देणार आहे. त्याच्यात सांग काय घ्यायचंय. अरे बाप रे बाप,
त्याच्यात तुम्हाला वाटेल ते घ्या. अर्धा हिस्सा मोठीचा, अर्धा हिस्सा लहानीचा.
दिसलं का दीदी?
हम्म.
Thank you.
असा पण एखादा कुठला तरी सण काढायला पाहिजे, त्याच्यामध्ये भावांना पण काहीतरी भेटायला पाहिजे.
भाऊबीजेला देतो ना, भाऊबीजेला देतो ना.
हा, काहीच देत नाही भाऊबीजेला मला. हा ना, अरे वा.
बापरे काय खोटं बोलतो. भाऊबीजेला दर भाऊबीजेला एका भाऊबीजेला फ्रेम दिलेली आहे, एका भाऊबीजेला स्वतःच्या हाताने होममेड सॉरी हँडमेड वस्तू दिलेली आहे.
हम्म. हम्म. हा, आठवत पण नाहीये, आठवत पण नाहीये काही. काय दिलेलं आहे?
दाखवते मी तुम्हाला, दाखवते दाखवते.
हा, काहीच नाही दिलेलं. हाय, वा रे वा रे वा.
हा असं कसं काही नाही दिलेलं, सगळं दिलेलं आहे.
हा ना.
बघा रक्षाबंधनच्या दिवशी भांडतोय माझ्यासोबत, कसं आहे ना, भांडतो का कोणी रक्षाबंधनच्या दिवशी?
हम्म? मग भांडायला लागतं.
हा
जिथं जास्त भांडण तिथं जास्त प्रेम असतं, माहिती आहे का?
हा ना.
हम्म.
हम्म. आता कधी?
आता तुम्ही बोलवाल तेव्हा.
हा
आता श्रावण संपला की मग.
श्रावण संपला की मग पार्टीला.
श्रावण संपला पार्टीला. हम्म.
किती काळा दिसतो बघ मामा, बघ किती काळा दिसतो.
हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं. ले ले ले.
टेन्शन नाही. चलो बाय. हॅपी रक्ष हॅपी रक्षाबंधन.
बाय. आता वापस उघडेल बघ तू, आता वापस उघडेल बघ तू.
अरे <laughs> मामा असल्यावरच वापस वापस उघडत.
तोंडात आलं.
नको ना.
काय?
अरे हा काय विषय रे बाबा?
हट यार, हट यार, फट.
गेली.
तर चला आता माझ्या भावाची रक्षाबंधन झाली आहे, तो घरी गेलेला आहे, त्याला ड्युटीवर जायला उशीर होत होता म्हणून तो गेलाय घरी. आणि आता आमची आहोंची रक्षाबंधन चालू झालेली आहे. तर ह्या आहे माझ्या ननंदबाई, तुम्ही तर यांना ओळखत ओळखतच असाल. रिसेंटली मी यांच्या घराचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. चाळीच्या घरामधून ताई झाला आहे फ्लॅटमध्ये शिफ्ट, तर तो बघितला नसेल तो नक्की व्हिडिओ बघा, खूप छान असा व्लॉग तो झालेला आहे आणि त्या व्लॉगला भरपूर सारा असा सपोर्ट मिळालेला आहे मला.
तर ताईंचं ओवाळून झाल्यानंतर, ताईंची राखी बांधून झाल्यानंतर हे आमच्या भाच्याबाई, माझी लाडाची गुन्हाची अशी माझी भाची, तर तीसुद्धा मा मामाला ओवाळत होते. ॲक्च्युली मामाला वगैरे ओवाळत नाही, फक्त भावाला ओवाळतात, पण तिचं खूप चाललं होतं. ती दरवर्षी मामालासुद्धा ओवाळत असते आणि मामालासुद्धा ती राखी बांधत असते, कारण की मामाही तिचं रक्षण करतो ना, मामाही तिचं लाड करत असता. त्यामुळे मग ती म्हणते की मामाला पण राखी म्हणजे बांधलीच पाहिजे. तर छान ओवाळून वगैरे घेत असते, तिला कोणत्याही गोष्टी सांगायची गरज नसते. अगदी लहानपणापासून ती ओवाळतीये आणि कुंकू वगैरे कसं लावायचं, दिवा कसा ओवाळायचा हे तिला कधी सांगण्याची गरज पडली नाही. छान अशी ती ओवाळत असते. आणि मग त्यानंतर हे जे आहे आमचे Tom and Jerry. Tom and Jerry म्हणजे तुझं माझं पटेना आणि तुझ्या वाचून करमे नाही, अशी स्थिती आहे या दोघा बहीण भावांची. सांगते ना तुम्हाला, अगदी भांडण म्हणजे भांडण इतकं चालतं यांचं आलं, पण म्हणजे जीव तर खूपच आहे एकमेकांमध्ये. भले सख्खे बहीण भाऊ नाही आहे, मामे आणि आते भाऊ एक बहीण भाऊ आहे एकमेकांचे, पण सख्या बहीण भावांच्या नात्यापुढे यांचं नातं म्हणजे सख्या बहीण भावांचं नातंसुद्धा फिकं पडेल इतकं छान यांचं नातं आहे. भांडतात थोडेसे, पण मोठ्यापणी त्यांना जशी समज येईल तेव्हा मला माहिती आहे की एकमेकांमध्ये प्रचंड असा यांचा जीव असणार आहे. तर चला आता तिचीसुद्धा राखी बांधून झालेली आहे आणि हे निरागस नातं म्हणजे मला व्हिडिओमध्ये आता कॅप्चर करून ठेवता येतं आहे, याचाच मला खूप आनंद होतो आहे. मोठे झालं की मग मी त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवणार आणि मग तो व्हिडिओ बघूनसुद्धा त्यांना खूप छान आनंद होणार आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये असे कॅप्चर करून ठेवण्यासाठी, मुवमेंट कॅप्चर करून करून ठेवण्यासाठी कोणतंही साधन नव्हतं, पण आता मोबाईलमुळे असे छानसे जे मुवमेंट्स आहेत ते आपल्याला आता कॅच करून ठेवता येतात आणि मोठ्यापणी आपल्याला आपल्या मुलांना दाखवता येतील. तर इथे जी रेग्युलर राखी असते तीही बांधून घेतली आहे आमच्या स्वराबाईने आणि त्यानंतर वेदांसाठी तिने कार्टूनची ही राखी आणलेली आहे. तर छान तिच्यामध्ये लाईट वगैरे चमकत होता. तर ती दरवर्षी असंच करते, रेग्युलर राखीसुद्धा आणते भावासाठी आणि कार्टूनची राखू राखीसुद्धा स्वराही आणत असते.
वेदा पाय पड तिच्या.
आशीर्वाद आहे बेटा. हा, मोठा हो, हो मोठा हो. बोल यशवंत हो. पड पाय म्हण यशवंत हो, कीर्तिवंत हो. बोल ना, बोल ना माऊ.
म्हण ना दीदी. बरं सुखी राहा म्हणा, सुखी राहा.
सुखी रामन, सुखी रामन. अगं म्हण ना, तो पाय पडतोय तुझ्या. म्हण सुखी राहा. तो सुखी राहिला तरच आपल्याला लय मोठा नोटा देईल तो.
झालं.
म्हण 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 म्हण. त्याच्या बँक त्याचा बँक बॅलन्स फुल झाला ना की आपली दिवाळी जोरात.
तुमच्याकडे बघतीये.
हा पाहिजे ना, मग त्याला सांग सुखी राहायला सांग, लवकर मोठा हो म्हणा, श्रीमंत हो.
हा म्हण सुखी राहा. येडा रंबा आहे नुसती.
हम्म.
झालं.
त्यानंतर दरवर्षीप्रमाणे स्वराने मलाही राखी बांधली, मलाही छानसं ओवाळून घेतलं. आणि मला माझी भाची ना स म्हणजे भाची न वाटतं ती माझी मुलगीच मला वाटत असते, कारण की त्यावरती मला एक शायरी पण आठवली होती. ती शायरी अशी होती की जब भी मेरी ननंद की बेटी मुझे मामी कह के पुकारती है तब मुझे माँ सुनाई देता है. तर खूप अशी आवडली होती ही शायरी.
प्रचंड अशी. तर मला माझी भा म्हणजे भाची स्वरा असल्यामुळे मला मुलीची कमी नाही जाणवत. तर माझ मला जे काही मुलगी नाही आहे तिचं मुलीचं जे काही स्वप्न मी तिच्या थ्रू ते पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करत असते. तर दरवर्षीप्रमाणे ह्यावेळेससुद्धा मला माझ्या स्वराने राखी बांधलेली आहे आणि छानसं असं ताट वगैरे ओवाळून घेत आहे. तर लव यू बच्चा. अजून काय बोलणार ना ह्या नात्याबद्दल. हा किस्सी बिस्सी चालू आहे मस्त.
मी पाया पडते तुझ्या. हम्म? मला आशीर्वाद देशील ना चांगला?
हम्म, सुखी राहा म्हणा.
हा, मागे सर. काय म्हणायचं? हा, सुखी राहा मामी, सुखी राहा, मजेत राहा, हा मोठे युट्यूबर व्हा म्हणशील ना?
सुखी राहा.
नीट उडाने मारू.
सुखी राहा म्हण बेटा. हात ठेव, हात ठेव, हात ठेव ना.
म्हण लवकर. अजून अजून
हा. मोठे युट्यूबर व्हा. मोठे युट्यूब.
तर असा मस्त असा हसत खेळत मजा करत आमचा रक्षाबंधनचा जो काही सण आहे तो आम्ही सेलिब्रेट केला, साजरा झाला. आणि त्यानंतर दरवर्षीप्रमाणे मी दरवर्षीप्रमाणे नाही म्हणता येणार, मागच्या वर्षी माझ्या नंदेने मला राखी बांधली होती आणि यावर्षी मी त्यांना राखी बांधते. आम्ही असं अल्टरनेट करत असतो, एक वर्षी तू माझा सांभाळ कर, तू माझं रक्षण कर आणि दुसऱ्या वर्षी मी तुझा सांभाळ करते, मी तुझं रक्षण करते. तर आता ह्या वेळेस ताईंनी जबाबदारी घेतलेली आहे माझ्या रक्षण करण्याची. तर असा काही छानसा म्हणजे आमचा जो काही सण आहे तो मस्त असा सेलिब्रेट होत असतो.
सुखी राहा, मोठी युट्यूब फॅमिली तयार करा, सगळ्यांचे आशीर्वाद घ्या.
धन्यवाद. तुमचा आशीर्वाद असाच आमच्यासोबत सदैव राहू द्या.
हो.
तर फ्रेंड्स, मैत्रिणींनो, दादांनो, कसा वाटला आजचा व्लॉग? राखी स्पेशल असा व्लॉग तुमच्यासाठी घेऊन आले होते. आणि माझा हा राखी स्पेशल लुक कसा वाटला, सिम्पल वाटतोय की बटबटीत जरा ओव्हर वाटतोय तेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी असे छान छानसे माझी डेली रुटीनचे ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण कमेंट्स करायला विसरू नका. कोणीही कमेंट्स करायला प्लीज विसरू नका. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.